नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. रेल्वे गेट क्रमांक 74 बंद अवस्थेत असल्याने नवापूर तालुक्यातील मोठी बाजारपेठ म्हणून प्रख्यात असलेल्या चिंचपाडा ग्रामस्थ तसेच आजूबाजूच्या गावखेड्यातील नागरिकांना त्रासदायक ठरत आहे. या संदर्भात मिशन हॉस्पिटल प्रशासन, वनवासी विद्यालय तथा ज्युनियर कॉलेज चिंचपाडा, ग्रामपंचायत प्रशासन यांनी निवेदन दिले आहे. निवेदनाद्वारे नमूद केले आहे की चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 तात्पुरता दुरुस्ती कामासाठी रेल्वे गेट दिनांक 11 ऑक्टोबर 2025 ते 25 ऑक्टोबर 2025 पर्यंत रेल्वे गेटच्या कामासंबंधी रेल्वे गेट बंद ठेवण्यात आले होते. सदर रेल्वे गेटचे काम फक्त 2 ते 3 दिवसांचे होते, परंतु रेल्वे प्रशासनाने कोणतेही काम केलेले ग्रामस्थांना दिसलेले नाही. रेल्वे प्रशासनाने दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी अचानक येऊन रेल्वे गेट बंद करत असताना स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केल्याने रेल्वे गेट बंद करू दिले नाही. त्यामुळे रेल्वे प्रशासन हे जाणून बुजून गावकऱ्यांना त्रास देण्यासाठी सदर काम लांबणीवर टाकत आहेत. या गोष्टींचा ग्रामस्थांसह बाजारपेठ, दैनंदिन व्यवहारावर प्रभाव पडत आहे. म्हणून रेल्वे प्रशासनाविरोधात दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब व माननीय जिल्हाधिकारी मॅडम नंदुरबार यांना निवेदनाद्वारे कळविण्यात आले की चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 वर उड्डाणपूल तयार करून मिळणे, तसेच उड्डाणपूल होत नसेल तर रेल्वे गेट नियमितप्रमाणे सुरू ठेवणे, या दोन मागण्या आज निवेदनाद्वारे करण्यात आल्यात. निवेदन देण्यासाठी चिंचपाडा गावाचे लोकनियुक्त सरपंच राहुल रमेश वसावे, माजी पंचायत समिती सदस्य रमेशदादा वसावे, ग्रामपंचायत सदस्य धीरसिंग गावित, राजू गोमा वसावे, राजेश वसावे, अरुण पाडवी, गावाचे कारभारी तसेच व्यापारी वर्गातील शिरीष जैन, भरत शेठ अग्रवाल, पप्पू जयस्वाल, शायर तेली, गोरा सेठ बारडोलिया, निलेश शर्मा, कमलेश जयस्वाल, मुन्ना यादव, अशोक जैन आदी व्यापारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगू इच्छितो की आम्ही आज दिनांक 27 रोजी कलेक्टर मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि चिंचपाडा रेल्वे गेट हे आम्हाला 2 ते 4 दिवसात दुरुस्ती न झाल्यास आम्ही रेल रोको आंदोलन करणार आहोत.
Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.